कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा, कृषी विभाग आणि पशुसंवर्धन विभागाच्या संयुक्त विद्यमाने तीन ते सात जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत चांदा क्लब ग्राउंड येथे जिल्हा कृषी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. यात शेतीविषयक तंत्रज्ञानासोबतच पशु प्रदर्शनी, चर्चा आणि परिसंवाद आदींचा समावेश आहे. कृषीविषयक प्रदर्शन आणि शासकीय योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे, शेतकरी, शास्त्रज्ञ आणि संशोधन विस्तार विपणन साखळी सक्षम करणे, समूह किंवा गट स्थापित करून शेतकरी उत्पादन कंपन्यांचे सक्षमीकरण करणे, कृषीविषयक शेतकरी संवाद आयोजित करून शेतकऱ्यांच्या समस्यांचे निराकरण करणे, विक्रेता ते खरेदीदार संमेलनाचे आयोजन करून बाजाराभिमुख कृषी उत्पादनास चालना देणे या उद्देशाने जिल्हा कृषी महोत्सवाचे आयोजन करण्यात येत आहे.
नमस्कार.
एक मिनिट.
नमस्कार. चंद्रपूरमध्ये चांदा अग्रो दोन हजार चोवीस भव्य दिव्य कृषी प्रदर्शन, पशु प्रदर्शन व सरस मेळावा तीन ते सात जानेवारी होणार आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या कृषीच्या बाबतीत प्रदर्शन, पशूंचं प्रदर्शन, एस एच जीसच्या स्टॉल्स, त्याच्या प्रशिक्षण, परिसंवाद व परिचर्चा असणार असून मी पूर्ण जिल्ह्याच्या शेतकरी, महिला आणि लोकांना आवाहन करतो की तुम्ही जास्तीत जास्त संख्यामध्ये याच्यामध्ये सहभाग व्हा आणि आपला चांदा अग्रो दोन हजार चोवीसला यशस्वी करा.